खरं तर यानंतर आपण जो सन्मान करणार आहोत तो खरं तर सन्मान विशेष आहे. आगरी समाजामध्ये वावरत असताना आपण अनेक वेळा असं बघितलंय की कोण डॉक्टर होतो तर कोण इंजिनियर होतो, परंतु सांगावं लागतं की आपली पदवी काय. डॉक्टरला सांगावं लागतं की मी डॉक्टर आहे. कधी एखादा व्यक्ती आपण बघितला तर आपल्याला विचार पडतो की याचं पद कोणतं आहे, परंतु एक असा व्यक्ती जो कितीही पब्लिकमध्ये असला, कितीही माणसांमध्ये असला, परंतु असल्यानंतर सांगण्याची गरज लागत नाही, तो म्हणजेच बॉडी बिल्डर. कारण बॉडी बिल्डरला कधीच सांगावं लागत नाही की मी बॉडी बिल्डर आहे. त्याच्याकडे बघून आपण स्वतः म्हणत असतो की मी बॉडी बिल्डर आहे. आणि जरा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करू आगरी समाजाचं नाव ज्यांनी पुढे आणला, एशिया, मिस्टर एशिया आणि मिस्टर इंडिया ही पदवी ज्याला मिळाली गेली, सन्माननीय अक्षयजी कारभारी साहेब यांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. सतीशजी भोईर यांना आपण विनंती करूयात की तुमच्या शुभ हस्ते, खरं तर आगरी समाजाचं नाव लौकिक ज्याने केला, याच भूमिपुत्राने मिस्टर इंडिया आणि मिस्टर एशिया ही पदवी खरं तर ज्यांनी मिळवली गेली ते Akshay Karbhari यांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. खरं तर आपल्याला अभिमान असला पाहिजे की आपल्या आगरी समाजाचा एक सुपुत्र एवढ्या मोठ्या स्टेजवर. जरा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करू दादांचं, कारण या आगरी समाजातून वावरत असताना ही पदवी मिळवणं खरं तर कौतुकास्पद गोष्ट आणि त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी केला आहे. मी स्वातीताईंना विनंती करेन की तुमचाही सन्मान या मंचावरती केला जाईल.